हाय, हॅलो, नमस्कार. आणि माझ्या चॅनलवरती, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून मी स्वागत करते. बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे एक बराच काळ गेला त्याच्यानंतर मी हा आज माझा फर्स्ट vlog विथ recipe करते. सो चला सुरुवात करूया, जास्त बडबड नाही करणार, पण तुम्हाला माझी recipe नक्की आवडेल अशी मी आशा बाळगते. आणि जर ही recipe तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बडबड कमी करूया, recipe ला सुरुवात करूया. चला तर आपण आज बनवतोय जवळा, जो झणझणीत जवळा असतो, जो भाकरीबरोबर खा तुम्ही, चपातीबरोबर खा, यम्मच लागणार आहे. आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. तर सुरुवात करूया आपण आपल्या नवीन vlog विथ recipe ला, आणि जी दिसणार आहे तुम्हाला Sonakshikandarkar या चॅनलवरती, तर नक्की बघा. तर सर्वप्रथम जे काम करायचंय ते मी बांधतेय माझ्या झिपऱ्या, माझ्या आईच्या शब्दात की झिपऱ्या बांध पहिला. सो माझ्या झिपऱ्या बांधते मी पहिला, क्लिप लावते केसांना की जेणेकरून माझे जे केस आहेत ते माझ्या जेवणात जाऊ नयेत. सो पहिला केस बांधा मस्त, कसे जसे तुम्हाला बांधायचे तसे बांधा, जेणेकरून तुमच्या जे खाणारे आहेत किंवा तुम्ही स्वतः खाणार आहात त्यामध्ये तुमचे केस जाणार नाहीत. ठीक आहे, आपण करतोय वांगी जवळा. वांगी नुसता जवळा करत नाहीये मी. सो जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील वांगी तरी पण तुम्ही करू शकता, असं काही नाही आहे. तर माझ्या आजूबाजूला म्हणजे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे थोडासा आवाज येऊ शकतो. पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची की जवळा करताना सर्वप्रथम तो साफ करून घ्या. म्हणजे काय की त्याच्यामुळे त्रास होणार नाही. ह्याच्यासाठी कोणाकोणाला त्रास होतो की जवळा खाल्ला आणि हे सुरू झालं, समजू शकते. बट त्यातलं काय नेमकं साफ करायचं आहे मी ते तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता तुम्ही की हा जवळा आहे, हा जवळा आहे, याचा शेप बघू शकतात. आणि सेम जवळ्यासारखं दिसणारं हे जे आहे, हा जवळा नाही आहे, हे एक वेगळाच प्रकार असतो, काय असतं माहिती नाही मला पण. पण हे तुम्हाला सेपरेट म्हणजे हे काढायचं आहे. याच्यामुळे म्हणजे गरम म्हणजे पोटात गरम पडतं, म्हणजे कोणाकोणाला जवळा जमत नाही की जवळा खाल्ला की टॉयलेटला चालू होतं किंवा काय, म्हणजे तो अति गरम होतो. तर ही जी गोष्ट आहे, हे बघा ही कशी दिसते, मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे जे आहे ते तुम्हाला काढून टाकायचं आहे अशा प्रकारचं, म्हणजे हे तुम्हाला दाखवते मी. गिरे बाबा, नीट पाहू शकता, दिसतंय का? हां, ह्याच्या मागे असं असतं, हे बघा, पण हा जवळा नाही. हे बघा, छोटे मोठ्या प्रकारचे सेम, म्हणजे कलर वगैरे तसाच असतो, पण तो वेगळा काढायचा असतो. ह्याचं तोंडाला असं टोकेरी असतं पुढे. हे जर तुम्ही खाल्लं तर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला टॉयलेट पकडून बसायला लागेल. तर एक मेहनत करा आणि हे साफ करा, ठीक आहे. सो मी हे आता साफ करते, याच्यातून काय काय आहे ते हे बाजूला काढते.
तर आपल्याला पहिला हा जवळा जो आहे तो आपण स्वच्छ साफ करून घेतला आहे. मी तुम्हाला सांगितलं आपल्याला त्याच्यातलं काय काढायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जुलाब लागण्याचे चान्सेस <laughs> कमी होतील. आता ज्यांना जमतच नाही त्यांच्यासाठी मी काय सांगू नाही शकत आहे. सो हा आपण जवळा छानपैकी स्वच्छ केलेला आहे. त्याच्यातला कचरा जो आहे वाळत घालतो, त्याच्यामध्ये कचरा वगैरे उडून जातो किंवा त्याच्यातला नको असलेल्या काही गोष्टी असतात त्या आपल्याला काढायच्या आहेत. आणि आता हा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर आपल्याला हा जवळा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तो इथे मी इथे कढई ठेवली आहे तापत, त्यात आपण हा जवळा भाजून घेऊया. गॅस स्लो ठेवा, फास्ट ठेवू नका, नाहीतर तुमच्या जवळ्याचं राम नाम सत्य होईल, करपून काळा आणि तुमचा जवळा जल्ला जल्ला करून मरेल. माझ्या फालतू जोकसाठी मला माफ करा, क्षमा असावी. पण इथे आपण स्लो गॅसवरती जवळा भाजून घ्यायचा, एवढंच माझं म्हणणं आहे. ठीक आहे, जवळ्याकडे लक्ष ठेवा, माझ्याकडे नको. तर तुम्ही इथे पाहू शकता, दाखवते तुम्हाला. हा मस्त छानपैकी भाजून घेऊया. सो तुम्ही पाहू शकता हा जवळा जो आहे तो छान परतून घेतलेला आहे. 2 मिनटं जास्तीत जास्त, नाहीतर तो करपून जाण्याचे चान्सेस आहेत. तर आता आपण फोडणी टाकायला घेऊया. त्यासाठी आपण टाकूया 2 ते 3 चमचे तेल.
सो तेल तापल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे कांदा. कांदा छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. प्रचंड गरम होतंय, उकडा मला जगू देत नाही. सो मी माझे केस वरती बांधते. हाय राम, आता जरा कुठे बरं वाटतंय. तर आपला जो कांदा आहे तो छान फ्राय झाला आहे गुलाबी. तर याच्यात आपण घालूया आलं लसणाची पेस्ट. साधारण 1 चमचा तरी घाला. कुठल्याही प्रोडक्टला प्रमोट करत नाही आहे, त्यामुळे मी पॅकेट दाखवत नाही आहे. मी कुठचं आलं लसणाची पेस्ट टाकली. तुम्ही घरी बनवलेली आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकू शकता. त्यानंतर यात घालूया टमॅटोज. टमॅटो थोडेसे नरम झाले की त्यात आपण घालूया मसाले आपले. कांदा परतून झाल्यावरती यामध्ये आपण घालूया हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. गरम मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तुम्हाला नको असल्यास तुम्ही अवॉइड करू शकता. तर आता आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित शिजला. तर थोडंसं मी याच्यात किंचित पाणी घालते, जेणेकरून ते खाली लागणार नाही. इथे जवळ्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे जेणेकरून तो भिजेल. आता यामध्ये आपण घालूया वांगी. त्यानंतर घालूया हा जो जवळा आहे तो आपला हा त्यातलं पाणी थोडंसं बाजूने काढून तो यामध्ये घालूया.
आपण यात सगळा तो जवळा टाकलेला आहे. आता यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. छान परतून घेऊयात. जवला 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 जवला. तर अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटापट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यावरती खूप प्रेम करा, खूप प्रेम द्या. यात थोडंसं मी किंचित पाणी घातलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकतात नाही आहे जास्त पाणी, पण घातलं आहे. तर आपण इथे कोकम घेतले, त्यात अगदी 2 चमचे मी फक्त पाणी टाकलं आहे त्याच्यात, की थोडेसे भिजतील आणि जेव्हा जवळा आपला शिजेल त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ते घालायचे आहेत. जवळा शिजला आहे, वांगी शिजली आहेत, तर यात आपण घालूया कोकम. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आणखीन काही नवीन नवीन recipe घेऊन येईन. तर खूप खूप प्रेम, लव्ह you.